भारतात पत्नी अदलाबदल करण्याचा प्रकार अस्तित्वात आहे का? पत्नी अदलाबदल म्हणजे स्विगिंग हा प्रकार मुख्यतः शहरी भागात आणि उच्चभ्रू समाजातील लोकांमध्ये आढळतो, ज्यामध्ये दोन जोडपी परस्पर सहमतीने आपापल्या जोडीदाराची अदलाबदल करून संभोग करतात. भारतीय समाजात हा प्रकार मान्य नाही आणि याला सामाजिक मान्यता देखील नाही. त्यामुळे हे प्रकार अत्यंत गुप्तपणे केले जातात. यामध्ये सहभागी होणाऱ्यांना सेक्शुअल फॅन्टसीज, शारीरिक सुख आणि विविध संभोग अनुभवामध्ये रुची असते, त्यामुळेच हे या प्रकाराकडे वळतात. स्विगिंग केवळ पत्नीच्याच बाबतीत नाही, तर गर्लफ्रेंड अदलाबदल करण्याचे प्रमाण देखील वाढले आहे. गर्लफ्रेंड बदलीचा प्रकार वाढण्याचे कारण म्हणजे आधुनिक समाजातील बदलते लैंगिक दृष्टिकोन आणि खुलेपणा. तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांची एकमेकांशी ओळख आणि संपर्क वाढला आहे, ज्यामुळे अशा प्रकारांचे आयोजन करणे सोपे झाले आहे. या ॲक्टिव्हिटीजमध्ये सहभागी होणाऱ्यांनी परस्पर संमतीने आणि विश्वासाने हे प्रकार करणे आवश्यक असते आणि या प्रकारामुळे येणाऱ्या सामाजिक आणि वैयक्तिक समस्येबद्दल जागरूक असणे देखील गरजेचे असते.